काशीगावकर सोबत मी आरती कराडकर या लोकनाट्य तमाशा मंडळातून तमाशाच्या रीतिरिवाजाप्रमाणे गणगवळण हा तमाशाचा मुख्य भाग आपल्या समोर सादर केला. यानंतर थोडीशी रंगबाजी होईल आणि या रंगबाजीमध्ये काही हिंदी मराठी चित्रपटातील गाणी आपल्या समोर सादर केली जातील आणि त्यानंतर जाहीर केल्याप्रमाणे वगनाट्य सादर केलं जाईल. त्या वगनाट्याचं नाव आहे तुळशी खाली दडलंय काय. या वगनाट्याचं काम पहिल्यापासून अखेरपर्यंत ऐकून घ्याल हेच आपल्याचरणी विनंती करून आम्ही आमच्या रंगबाजीच्या कार्यक्रमाला सुरुवात करत आहोत. बराच वेळ झालं मी एकटा याच ठिकाणी बडबडतोय. माझ्या जीवाचा जीवलग मित्र लाला तिशिगीकर. हो लाला तिशिगीकर, नमस्कार नमस्कार.
राम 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 राम.
बरं आहे ना?
बघा चापचून.
चापचून
नाही, पहिली तब्येत जरा खराब होती, आता जरा बरं झालोय.
म्हणजे मला चापचून बघायला होतोस.
तसा विषय नाही.
हे बघ, गावची यात्रा आली आहे आणि यात्रेसाठी छोटा मोठा कार्यक्रम पाहिजे.
अगदी बरोबर आहे. पाहिजेच.
कार्यक्रम म्हणजे तमाशा.
तमाशा.
तमाशाशिवाय यात्रेला शोभा नाही आणि यात्रेशिवाय आता हा कार्यक्रम जो आहे
शोभा नाही. या तमाशा शोभा. तो माझे अनुभव
लोकशाहीर आण्णा भाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त हे कार्यक्रम ठेवलेला आहे.
अगदी बरोबर.
म्हणून आपण झालो दोघं तिघं, नाही का?
हो. हो.
आपल्या जीवाचा जीवलग मित्र वारे.
कोण? ते वारले वारले.
वारले नाही, त्याचं आडनाव वारे आहे.
आडनाव वारे.
हा, त्याला बोलवून घ्या.
हा, अशोक वारे. का रे?
काय झालं? नमस्कार.
नमस्कार नमस्कार नमस्कार. माईक खाली घेता का तुम्हीच वर उभा उचलताय?
मी खाली बी तेवढा आहे, वर बी तेवढाच आहे.
आपल्या जीवाचे जीवलग मित्र
कोण?
नाही नीट.
अरे अरे अरे, अरे का काल भेटलो तो आम्ही स्टँडवर.
काय काय झाले? अरे रडाय काय झालं तुला? ए ए अशोक, अरे रडाय काय झालं?
अरे दोन तास का बोलत बसलो.
अरे पण झालंय काय?
ते काय झालं म्हणतोस की?
अरे त्याचं आडनाव आहे नाही नीट.
काय? म्हणजे आडनाव आहे, म्हणजे काय झालं ना?
जो वा काय त्याला झालेलं नाही, तुला भेटायसाठी आलाय.
आम्ही हे कधी सांगायचे?
हा, कुशाल रडायला लागला, त्याचं माहिती घेऊन आलोय मी.
मी म्हणजे काय भानगड झाली?
नाना.
हो, राम राम.
राम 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 राम.
कसं काय, बरं आहे ना बाबा?
उंची वाढली.
आता या दिवसात पाणी लावलंय ना.
हा, उसाला जसं पाणी लागतं वाढायला तसं तुम्हाला बी पाणी सकाळपासून मिळालेलं दिसत नाही.
पावसाच्या पाण्याने.
पावसाच्या पाण्यानं. आपल्या गावची यात्रा आणि यात्रा म्हणजे करमणुकीचा कार्यक्रम पाहिजे नाही का?
बर.
आपण दोघं तिघं जमलो, आपल्या जीवाचा जीवलग मित्र, पण त्याला भरलं याड.
कोण बरं?
सनी वडगावकर.
सनी संग बोलू नका.
काय झालं?
आणि शहाणे असलं तर त्याच्या नादाला सुद्धा लागू नका.
अरे पण झालं काय?
अरे काय तासात काय चांगलं बोलतोय, तासात वाईट बोलतोय, वेडासारखं लागलं करायला.
म्हणून त्याचा वेळ घालवण्यासाठी आपण मित्र कशासाठी आहे?
ते पण बरोबर आहे.
आपण मित्र त्याचा वेळ घालवायला पाहिजे का नाही?
अरे बरोबर.
अरे कसला बी त्याला वेळ लागू दे, पण ते आपण घालवणं हे आपल्या मित्रांचं आद्य कर्तव्य आहे.
हो. मग काय म्हणणं आहे तुमचं?
तो येतोय का आपण त्याच्याकडे जायचं तेवढं बघ.
अरे तो गावात फेरफटका मारतोय.
मारतोय ना?
आपण काय करूया, त्या पारावर जाऊन बसूया.
आपण पारावर जाऊन बसूया.
हो.
तो आला, तो आला का नाही की त्याच्या डोक्यात काय चाललंय हे बघायचं.
हा, असं करूया ना, त्याच्यासाठी काहीतरी आट मांडा.
आट्ट?
बरोबर आहे. त्याच्यासाठी काहीतरी आट पाहिजे, म्हणजे कोण अगोदर बोलत त्याच्या आईला नामा काढतो.
हे बघा, तो बोलल नाही बोलल, त्याचं डोकं झालंय चक्कर.
बर, कशाला आट लावायची?
आट कशाला लावायची? त्याचं डोकं शांत करण्याचा मार्ग आपण काढायचा आहे. म्हणजे तो जिथं असेल तिथं आपल्याला गेलं पाहिजे.
मग आपणच जाऊया ना चला.
हा चला.
चला ताबडतोब.
माझ्या जीवा भावाचे मित्र सगळे जमून कट्ट्यावर बसले, पण कोण माझ्यासोबत बोलना झाले, कारण मला त्या मैनेचं वेड भरले, मला त्या मैनेचं याड लागले. कारण mazimaina गावावर राहिली, त्यामुळे मी हॅलो, mazimaina गावाकडे राहिल्या, त्यामुळं मला थोडस येण्यासारखं व्हायलं. माझ्या मित्रांना जरा बोलतो. अ बाजीराव नाना,
अरे मला तुझ्याबद्दल वेगळंच कळलंय.
काय कळलं?
अरे का गावात सगळ्या कपडे फाडून हिंडायला लागलाय, येड्यासारखं काढायला लागलाय.
काय करणार? होय,
पण असा येड्यासारखा का करतोय?
आपल्याला कळलं पाहिजे ना.
हा, मला कळलं पाहिजे की तू चांगला होतकरू तरुण त्यांना बाण पोरगा आहेस आणि तुझं डोकं भरमिष्ट कोणी केलं किंवा भरमिष्ट का झालं हे आज मला तुझ्या तोंडून ऐकायचं आहे.
म्हणजे मला काय झालंय ते तुम्हाला ऐकायचं?
हा.
ऐकायचंय तर ऐका मग. mazimaina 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 mazimaina
इकडे, इकडे, इकडे. ए यार, ही मैना भानगड काय आहे?
भानगड काय?
कोणच्या रागूची मैना?
अरे, मैना म्हणजे काय? या मैनेचे दोन अर्थ आहेत.
कोणता?
लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंनी या मैनेचे दोन अर्थ सांगितलेले आहेत. एक मैना म्हणजे स्वतःची प्रेयसी असणारी बायको.
बरोबर आहे.
आणि दुसरी मैना म्हणजे आपल्या महाराष्ट्रापासून वेगळी झालेली, म्हणजे बेळगाव, कारवार, डांग उंबरगाव, निपाणी ही जी वेगळी झालेली जी गावं आहेत, त्यांना सुद्धा अण्णाभाऊ साठेंनी या मैना म्हणलेलं आहे.
बरोबर आहे.
म्हणूनच ही माझी मैना कुठं राहिली तुम्हाला सांगतो. mazimaina गावावर राहिली, माझ्या जीवाची होती या गायली. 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 माझ्या मैनेचं रूप कसं होतं? होती मला रंग गवळा कोर चंद्राची, होती मला रंग गवळा कोर चंद्राची, उदार गुणाची मोठ्या मनाची, सीता ती माझी रामाची. हसून बोलायची, मंद चालायची, सुगंध केतकी, सतेज कांती घडी होती सोन्याची, नव्या नवतीची काडी दवण्याची, रेखीव भुवया कमान जणू इंद्रधनुची, हिरकणी हिऱ्याची काठी आंधळ्याची, तशी ती माझी गरीबाची. माझी मैना गरीबाची होती. मग ती मैना काय, मैनाला काय झालं? मैना खचली मना, मैना खचली मनात नाही हसली, गालात नाही रुसली डोळ्यात. तिच्या गुणाची चक्कर म्या गायली, माझ्या जीवाची होती या गायली. mazimaina गावावर राहिली, माझ्या जीवाची होती या गायली.
mazimaina गावावर राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली. mazimaina गावावर राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली.
माझ्या जीवाची होती या काहिली. माझ्या जीवाची होती या काहिली.
बाबा, तुम्हाला माहित आहे.
काय?
गरीब ही प्रत्येकाच्या नशिबाला असते.
बरोबर आहे.
म्हणून काय सांगायचं आहे?
काय?
अहो या गरिबीनं ताटातूट केली आम्हा दोघांची, अहो या गरिबीनं ताटातूट केली आम्हा दोघांची. झाली तयारी माझी मुंबईला जाण्याची, वेळ होती ते भल्या पहाटेची. बांधाबांध झाले भाकर तुकड्याची, घालवीत निघाली मैना माझी चांदणी शुक्राची. गावांदरीला येताच कळी उमजली तिच्या मनाची, शिगस्त केली तिला मी वचनांची पचनांची, गैरण केली वचनांची पचनांची आणि दागिन्यांनी मळवून काढायची. डोली केली शिंदेशाही तोड्याची आणि साज केला पुढे वज्रटीका गळ्यात मार पुतळ्याची. हे कानात कोकर, पायात मासुळ्या, हे कानात कोकर, पायात मासुळ्या, दंडात तीळ नाकात नथ सर्जाची. परी उमलली नाही मोकळी तिच्या अंतरीची, छातीवर दगड ठेवून पाठ धरली होती मी कामाची. म्हणून mazimaina काय झाली? मैना खचली मना. मैना खचली मना, नाही रुसली गालात, नाही हसली गालात. हात उंचावून उभी राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली. mazimaina गावावर राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली. mazimaina गावावर राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली. mazimaina गावावर राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली.
मित्रांनो, कामासाठी मुंबईला आलो, कामासाठी मुंबईला आलो, पण या मुंबईतली अवस्था कशी? अहो या मुंबईत गर्दी बेकारांची आणि त्यात भरती झाली माझी एकाची. मड्यावर पडावी मुठभर माती तशी गत झाली आमची. ही मुंबई यंत्रांची, तंत्रांची, जगणाऱ्यांची, मरणाऱ्यांची, शेंडीची, दाढीची, हडसनच्या गाडीची, नायलॉनच्या आणि जर्सीच्या तल्लम साडीची, बुटाच्या जोडीची, पुस्तकाच्या थडीची, माडीवर माडी हिरव्या माडीची, पैदासीत भरती चोरांची, भाईत भाऊंची, शिरजोरांची, हरामखोरांची, भांडवलदारांची आणि पोटासाठी पाठ धरली होती मी कामाची. पर्वा केली नाही उन्हाची, थंडीची, पावसाची. पाण्यानं भरलं किस माझं, वाण मला एका छत्रीची. आणि त्याच दरम्यान चळवळ उठली संयुक्त महाराष्ट्राची. बेळगाव, कोपारी, कारवार, गोव्यासह एक भाषिक राज्याची. सकागली संगीन अन्यायाची फौज उठली बिनीवरची, कामगारांची, शेतकऱ्यांची, मध्यमवर्गीयांची. उठला मराठी देश. उठला मराठी देश, आला मैदानी देश, नामशेष. गोरगरिबांची छातीवर सायली, माझ्या जीवाची होती या गायली. mazimaina गावावर राहिली, माझ्या जीवाची होती या गायली. mazimaina गावावर राहिली, माझ्या जीवाची होती या गायली. mazimaina गावावर राहिली, माझ्या जीवाची होती या गायली. म्हणे aanabhausathegit खरे बुडाली गर्वाची, म्हणे aanabhausathegit खरे बुडाली गर्वाची, मी तूपणाची गंगेची जबरीची तस्कराची, निकुंभईला कत्तल झाली इंद्रजिताची, चौदा चौगडाची राजा रावणाचा लंका जळाली त्याची. आणि तीच गत झाली असं कलियुगामध्ये मोरारजी देसाईची, सखा पाटलाची. अखेर ही मुंबई झाली महाराष्ट्राची. परळच्या मोगलाची, लालबागच्या लढाईची आणि फावटनच्या चढाईची. झालं फावटन राजा. झालं फावटन राजा, जंगबहादूर आला मैदानी रे. धार रक्ताची मर्दानी राहिली, माझ्या जीवाची होती या कायली. mazimaina गावावर राहिली, माझ्या जीवाची होती या कायली. महाराष्ट्रानं गुढी उभारली विजयाची, महाराष्ट्रानं गुढी उभारली विजयाची, दाखवली रीत पाठ भिंतीला लागून लढायची. परी तलम थांबली नाही माझ्या अंतरीची, अन गावाकड मैना माझी भेट नाही तिची. तीच गत झाली आहे अखंड महाराष्ट्राची. बेळगाव कारवार उंबरगाव मार्गी तुझ्याची. दोन खंडणीची कमान दंडणीची, एक चिडबेकीची गरज एकीची. म्हणून विनवणी आहे या महाराष्ट्राला या शाहिराची. आता बोलू नका. वा वा, ढोलकी सम्राट मास्टर आदरणीय आदर्श आपल्याला ढोलकीची साथ देत आहे. आता पळू नका, रंग खेळू नका, कोणी जळू नका. एक मायाची आठवण राहिली, माझ्या जीवाची होती या कायली. mazimaina गावावर राहिली, माझ्या जीवाची होती या कायली. mazimaina माझ्या जीवाची होती काहिनी. अशी होती बाबा mazimaina.
म्हणजे हे वेळ तुला लागले.
हा.
आता.